श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये अद्भुत असे स्वामींचे चमत्कार हे नक्कीच घडत असतात आणि एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींनी एकदा जरी चमत्कार केला तरी पावलोपावली किंवा सतत त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार अनुभव हे नक्कीच येत असतात. कारण श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की एकदा एखाद्या भक्ताचा हात पकडला तर स्वामी कधीच त्या भक्ताचा हात सोडत नाहीत. नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर हे नक्कीच राहत असतात. त्याचबरोबर स्वामींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या शब्दाप्रमाणे स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात आणि एखाद्या भक्ताने मनापासून स्वामींची सेवा केली तर सतत त्या भक्तांना अनुभव देखील देत असतात. जोपर्यंत तो भक्ताचे अनुभव वाढत नाही तोपर्यंत स्वामी हे नेहमीच आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. एकदा जरी मनापासून स्वामींना हाक मारली तर लगेचच स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. आणि आपल्या चॅनलवरती त्याच स्वामी भक्तांचे प्रत्येक स्वामी भक्तांचे अनुभव हे शेअर केलेले आहेत. एका एका भक्ताने कितीतरी स्वामींचे अनुभव शेअर केलेले आहेत. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांनी देखील आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या दादांचं नाव हे दिनेश टापरे आहे आणि ते सिंधुदुर्ग जिल्हा येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले अनुभव आहेत ते अगोदर शेअर झालेलेच आहेत. त्याचबरोबर आता देखील स्वामींनी खूप सुंदर असे अनुभव दिलेले आहेत. चला तर मग दादांना आलेले अनुभव ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
तुला अनुभव शेअर करायचा आहे?
होय, सगळं शेअर करायचं आहे मॅडम.
बरं बरं, नाव सांगायचं आहे का?
आणि दिनेश रंगराव टापरे.
आडनाव का टापरे?
टापरे टापरे.
बरं बरं, हां. राहता ते ठिकाण सांगायचं आहे?
राणा शिवडा.
कोणतं गाव?
शिवडाव शिवडाव.
शिवडाव.
मागे तुम्हाला सांगितलं होतं बघा.
हां हां हां. आणि जिल्हा कोणता?
जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. अरे वा.
मी तसा तिकडलाच हो, अकोल्यातला. अमरावती येते माझा जिल्हा तिकडला.
हां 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 हां. बरं बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये? किती दिवस झाले? बरं.
झालं 2 वर्ष झालं.
अरे वा. हां हां. कसे आला म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं का?
मग माझा मित्र होता ना,
हां हां.
मित्रामुळे मी स्वामीच्या सेवेमध्ये आलो.
अरे वा. <laughs> छान झालं. काय काय करता सेवा?
सेवा देवाचं नामस्मरण. म्हणजे माझं ते काल काय झालं मॅडम, कालचा गुरुवार होता ना.
हं. हं.
माझं कसं चेकबुक आहे, चेकबुक ते मिळतच नव्हतं
हां हां.
एप्रिल महिन्यापासून.
एप्रिल महिन्यापासून?
हा, एप्रिल महिन्यात चेकबुक मिळतच नव्हतं. शोध शोध शोधलं, मिळालंच नाही. शेवटी काल काय झालं, अचानक काल मी गुरुवारी स्वामीला सांगितलं होतं, स्वामीजी असं बोललो होतो.
अरे बापरे! हां.
म्हणजे तिसरा गुरुवार आहे मॅडम.
हां.
त्या गुरुवारी बोललो मी स्वामींना, असं नमस्कार केला, म्हटलं स्वामी माझं पुस्तक ते चेकबुक आहे ते मिळत नाही.
हं, हं.
स्वामीजवळ सांगितलेलं तुम्ही, माझं मग चेक वगैरे लिहावं लागते ना चेक.
हो हो ना, लागणारच ते.
हां, ते मिळतच नव्हतं किती दिवस, 4 महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून.
हां हां. मग तुम्ही तुमच्या घरात वगैरे कुठं जिथं तुम्ही.
कालचा गुरुवार होता ना, काल मिसेस ना असं अचानकच शोधलं तर ते कपाटात म्हणजे पलंग आहे ना, पलंगाच्या खाली मिळालं बघा.
हां. अरे बापरे! म्हणजे तुम्ही शोधा शोधा अगोदर घेतली नव्हती का?
एप्रिल महिन्यापासून बघा शोधत होतो पण मिळाला नाही. म्हणजे 3 गुरुवार मला मला हे चमत्कार घडला आहे म्हणून.
हां हां. अरे बापरे! <laughs>
<laughs>
म्हणजे अगोदर तुम्ही एवढं शोधाशोध घेतलं तरी कुठंच सापडलं नाही.
म्हणजे कुठंच सापडलं नाही.
अरे बापरे!
मी स्वामी समर्थ म्हटलं असं म्हणजे एकाने म्हणजे म्हणजे मला एक म्हणजे एवढं एप्रिल महिन्यापासून हे झालं ना, मिळतच नव्हतं.
हां.
शेवटी मला ते ATM वरून पैसे काढायला लागले. काम पडलं तर शोध शोध शोधलं पण मिळालंच नाही.
हां.
कालचाच गुरुवार होता आणि मी गुरुवारीच बोललेलो होतो स्वामीजवळ.
हां, हां.
आजचा तिसरा गुरुवार आहे, काल मिळालं म्हणून आज तुम्हाला शुक्रवार फोन केला.
हां, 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 हां. अरे वाह! म्हणजे
मी मिसेसला म्हटलं बा आजचा गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशीच मिळालं.
<laughs> अरे वाह! वाह! खूप छान झालं म्हणजे स्वामींना सांगितलं आणि स्वामींनी लगेचच शोधून दिलं.
हो, लोक म्हणजे 3 आठवडे झाले आता, तिसऱ्या गुरुवारी समजा.
हां, हां. आणि अचानकच समोर आलं का?
मिसेसना असं म्हणजे अचानकच बघता बघता ते खालीच दिसलं पिशवीमध्ये.
अरे वाह!
अचानकच दिसलं म्हणजे बघ म्हणजे किती 4 महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून शोध शोधून राहिलं पण मिळालं नाही. कपाटात बघतो इकडे तिकडे नाही, काहीच नाही. फक्त देवाचं फक्त एवढंच बोललो मी,
हां.
बाबा स्वामी समर्थ, असं माझं चेकबुक हरवलं आहे, ते मिळत नाही आहे.
हं, हं.
मग तिसऱ्या गुरुवार तो एकदम ते कपाटाच्या आतमध्ये पिशवीमध्ये होतं ते.
हं, हं. अरे वाह! <chuckles> किती छान झालं बघा ना, म्हणजे स्वामींचा केवढा मोठा आधार असतो.
होय होय, म्हणजे काय भयंकर आलं.
हो ना, हो ना. स्वामी शक्ती पाठीशी असणं म्हणजे बघा ना किती बिनधास्त. तुम्ही पण किती विश्वासाने स्वामींना सांगितलं, की स्वामी माझं चेकबुक सापडत नाहीये.
होय. आणि ते काय झालं मॅडम, असं म्हणजे म्हणजे लयच त्याने कामं अडथळे, चेकबुक मिळत नाही असं मला वाटलं, म्हणजे आता नवीन काढावं की काय. मग नंतर काय होतं मॅडम, ते खाते वगैरे बंद होतं, म्हणजे परत ते होते ना. आपण 4 महिन्यापासून, आत्ताच नाही, 4 महिन्यापासून.
हां, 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 हां. बापरे! म्हणजे 2 वर्षापासून तुम्ही स्वामी सेवा करताय.
होय होय होय.
अरे वाह! म्हणजे हा एकच अनुभव आला का तुम्हाला आता?
मी याचे अनुभव तुम्हाला 2 सांगितलेले होते अगोदर.
हां, हां. टापरे. हां, आलं लक्षात.
आलं ना?
हो, हो, हो. आलं. नाही ते एकदम लक्षातून गेल्यागत झालं ना त्याच्यामुळे.
<laughs>
अच्छा.
याच्या अगोदर सांगितलेलं होतं.
हो, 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 हो. आहेत, आहेत. चॅनलवर आपले अनुभव आहेत की. चालेल, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे. स्वामींनी अनुभव देणं महत्वाचं असतं दादा.
म्हणून त्याच्या म्हणजे पटकन लक्षातच आलं ना माझ्या, म्हटलं असं असं सांगूया.
हां, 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 हां. चालेल, चालेल.
अचानकच म्हणजे माझं व्यवस्थित ते म्हणजे काम झालं ना, चेकानुसार मला खूप आनंद झाला. म्हणजे सांगता बरोबर चमत्कार कसा झाला.
<chuckles> हो ना, हो ना. नाहीतर म्हणजे आता बघा ना एवढ्या दिवसापासून रखडलेली कामं आणि एक विश्वास वाढतो ना हो. एखादी गोष्ट स्वामींना सांगितली आणि त्याच्यानंतर ती पूर्ण झाली ना, की लगेच म्हणजे आनंद तर होतोच पण एक विश्वास स्वामींवर, काय लीला स्वामी तुमची.
होय होय. होय.
असं होतं ना. चालेल. खूप सुंदर अनुभव आहे दादा. शेअर करते मी हां.
हां ठीक आहे. Thank you.
हां.
धन्यवाद. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. जेव्हा स्वामींवर विश्वास असतो ना तेव्हा अद्भुत असे चमत्कार घडत असतात. माझे स्वामी माझ्या बरोबर आहेत, मला कधीच एकटे सोडणार नाहीत, या विश्वासानेच खरोखर जग जिंकता येते. तर या दादांचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा खूप लोकांना मदत देखील होते. त्याचबरोबर स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर स्वामींचा एक सेवेकरी वाढल्याचे पुण्य देखील तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे. त्यामुळे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि जशी स्वामींची कृपा तुमच्यावरती झालेली आहे त्या पद्धतीनेच प्रत्येकावर व्हावी यासाठीच तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.